सुषमाजी, आपण पाहतोय विनोद तावडेंनी पैसे वाटल्याचा आरोप हा बवियाकडून केला जातोय, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
ताई, माझं सरळ साधं म्हणणं आहे की निवडणुकांचं उद्याचा जो फार्स आहे ना मतदानाचा, तो करू नये.
हम्म
आजच्या आज आपण निवडणुका जाहीर करून टाका. आजच्या आज निकाल भाजपच्या बाजूने देऊन टाका. निवडणूक आयोग असतील किंवा पोलीस असतील, हे भाजपचे घरगडी आहेत. आचारसंहिता आणि नियमावली फक्त आणि फक्त ही विरोधकांसाठी आहे. अनेक उदाहरणं देता येतील मला, मला आता खोलात जायचंच नाहीये. पाशा पटेलने एवढी गलिच्छ भाषा केली, निवडणूक आयोग एक हजार रुपयाचा दंड ठोठावतो. काय निर्लज्जपणा आहे हे. जर असं चालणार असेल तर कशाला? कारण यांना जर सत्ता नाही मिळाली तर हे अर्धा महाराष्ट्र जाळून टाकतील, खुनं पाडतील लोकांचे. काल यांनी अनिल देशमुखांचा जीव घ्यायचा प्रयत्न केलाय. अशा लोकांच्या आम्हाला ती निवडणूकच नको. आम्ही मूर्ख आहोत का? कशाला उमेदवारी अर्ज भरायचा, चिन्ह द्यायचं, स्क्रुटनी करायची, आचारसंहिता आखायची, पाचला प्रचार बंद करा, रात्री दहाच्या नंतर सभा नको, ही नाटकं कशाला? जर अशा पद्धतीने होत असेल तर असं करा, आजच्या आज सगळ्या टीव्ही चॅनलला बातमी चालवा, देवेंद्र फडणवीसांचा आजच्या आज शपथविधी करून टाका. आमचं काही म्हणणं नाही, कारण देवेंद्रजींना जर सत्ता मिळाली नाही, महाराष्ट्र असा पण त्यांनी नासून टाकला, सगळ्या महाराष्ट्राचं वाटोळं केलं. नाही सत्ता मिळाली तर हा गडी पुन्हा मराठा, ओबीसी, हिंदू, मुस्लिम जाती धर्मांचे दंगे करून अर्धा महाराष्ट्र बर्बाद करून टाकेल. त्याच्यापेक्षा ही आदर्श आचारसंहिता हे सगळं काही नको. आजच्या आज शपथविधी झाला पाहिजे, बाकी काहीच म्हणणं नाही. आज शपथविधी करून टाका, आज देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री जाहीर करून टाका. ही नौटंकीच नको निवडणुकीची.
सुषमाजी, एक राजकीय पक्ष म्हणून तुम्ही काय पुढे कशी नेमकी पक्षाची भूमिका असेल या सगळ्या प्रकारांवर?
काही उपयोग नाही ताई, काही भूमिका वगैरे काही नसतंय.
हम्म
काय आमच्या भूमिकेला काय अर्थ असतो? काय अर्थ असतो आमच्या भूमिकेला? जयश्री थोरातांच्या भूमिकेला काय अर्थ होता? काय त्याचं केलं? काय त्या महिला आयोगाने त्या कचकड्याच्या बाहुल्या काय करतात? काय कोणता निवडणूक आयोग आमची दखल घेतो? पाशा पटेलने एवढी गलिच्छ भाषा वापरली, काय निवडणूक आयोगाने केलं? आम्ही एवढ्या वेगवेगळ्या प्रश्नांवरती सातत्याने बोलतो, काय करतो निवडणूक आयोग? त्यात पूजा तडसने नुसती एक प्रेस घेतली तर निवडणूक आयोगाने मला पन्नास नोटिसा पाठवल्या. अरे पण तीन वर्षाच्या लेकरावर बलात्कार झाला, तिथं तुमचा महिला बाल आयोग अजिबात आला नाही. जो महिला बाल आयोग मला पूजा तडसच्या प्रकरणात पन्नास नोटिसा पाठवतो, तो महिला बाल आयोग तीन वर्षाच्या लेकरावर बलात्कार झाल्यावर गप बसतो. याचा अर्थ असा आहे की सगळ्या स्वायत्त यंत्रणा भाजपच्या घरगडी झालेल्या आहेत. <coughs> हे जे निवडणूक आयोग, पोलीस यंत्रणा, काही अर्थ नाही या सगळ्या गोष्टींना.
हम्म
आजच्या आज देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करून टाका, त्या एकनाथ शिंदेना सुपर मुख्यमंत्री करून टाका. काहीच म्हणणं नाही आमचं. असं काय आम्ही जर जे सांगतायत ना, हे शेंड्यावर शहाणे होऊन जे सांगतायत, हे भाजपचे जे बोलके बाहुले, हे जे बदमाश लोक बोलतायत, पोलिसांत काय पायाखालची वाळू सरकली?
हम्म
आमच्या पायाखालची वाळू सरकली असती तर आम्ही इतक्या ठामपणे रात्रंदिवस प्रचार केला नसता. भाजपच्या पायाखालची पाळू सगळी वाळू घसरली, म्हणून भाजपने एका एका मतदारसंघात चार चार डमी उमेदवार दिले. म्हणून निवडणूक आयोग त्यांचा घरगडी असल्यामुळे तुतारीला साधर्म्य असणारं चिन्ह दिलं, मशालीला साधर्म्य असणारं चिन्ह दिलं, साधर्म्य असणाऱ्या चिन्हाने तीस तीस चाळीस चाळीस हजाराचं वोटिंग खाल्लं. हे कशामुळे झालं? का त्या उदेश पाटकरच्या नावाचे तीन उमेदवार दिले? का बाबू पठारेच्या नावाचे तीन उमेदवार दिले? का अश्विनी कदमच्या नावाचे चार उमेदवार दिले? का त्या तिकडे त्या साठेच्या मतदारसंघामध्ये जाणीवपूर्वक तुतारीला साधर्म्य असणारी चिन्ह दिली? निवडणूक आयोग हा घरगडी आहे. आम्हाला आता काही अपेक्षा नाहीत कुणाकडून, आपण काहीच करू नका. आणि धडधडीत व्हिडिओमध्ये विनोद तावडे दिसत असताना जर प्रसाद लाड आणि दरेकर म्हणत असतील की तावडे तिथं नव्हते, अहो काय तावडेचं भूत आहे काय? का तावडेचा क्लोन आहे? का तावडेचा डुप्लिकेट आहे? का तावडेचा डबल रोल आहे? मूर्खात करताय आम्हाला. मूर्ख होत आम्ही दिवस रात्र कष्ट घेणारे इथं, मूर्ख होत आम्ही रात्रंदिवस हजारो किलोमीटरचा प्रवास करून प्रचार करणारे आणि लोकांपर्यंत पोहोचणारे. हे यांच्या पैशाच्या जोरावर जर असा तख्तोताज पलटून टाकत असतील, पैशाच्या जोरावर जर या भारतीय संविधानाच्या सोबत खेळ करत असतील, तर अशा लोकांचा काही अर्थ नाही. आज मुख्यमंत्र्यांचा शपथविधी व्हायला हवा. आज देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करायला हवं, बस.
सुषमाजी, तुमच्याकडून असेल किंवा मग इतर पृथ्वीराज चव्हाण यांनी देखील भाजपवरती आरोप केला आहे, मात्र भाजपकडून सांगितलं जात आहे की बविया असेल किंवा मग मविया असेल यांना आता पराभव समोर दिसतोय, म्हणूनच हा एक फेक नेरेटिव्ह सेट केला जातोय आणि आम्हाला बदनाम केलं जात आहे.
पराभव जर आमच्या समोर दिसत असता ना ताई, तर आमच्या ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्या असत्या. देवेंद्र फडणवीस विशाल परबांना काय सांगतात दीपक केसरकरला पाडा म्हणून. अहो ताई, ही भाजपा अशी आहे, <clears throat> विरोधक तर विरोधक, महायुतीतल्या अजित पवार आणि एकनाथ शिंदेचेही उमेदवार पाडण्यासाठी यांचं कपट कारस्थान चालू आहे. ही भाजपा म्हणजे इतके षडयंत्रकारी आणि आतल्या गाठीचे लोक आहेत, हे प्रत्येकाला सोबत घेऊन संपवणारे लोक आहेत. हे यांच्याकडून आम्हाला तत्वज्ञान ऐकायची गरज नाही. आम्ही ठीक आहे, आमचा पराभव दिसतोय का, चला मान्य करू. आज तुमचा शपथविधी करून टाका. आज देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करायचं, बस.
सुषमाजी, हम्म तुम्ही तुम्ही अशा सोबत राहा. भाजप नेते अतुल भातखळकर आहेत आपल्यासोबत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. भातखळकरजी, विरारमध्ये विनोद तावडेंनी पैसे वाटल्याचा आरोप हा बवियाकडून केला जातोय, यावर सुषमा अंधारेंनी थेट प्रतिक्रिया दिली आहे की तुम्ही आता निवडणूक घेऊच नका, थेट आज जाहीर करा की मुख्यमंत्री हे फडणवीसच आहेत. काय तुमची प्रतिक्रिया या सगळ्या घडामोडींवर?
हे बघा, बहुजन विकास आघाडी असेल किंवा यांची महाविनाशी आघाडी असेल, यांना पराभव समोर दिसायला लागलाय आणि त्याच्यामुळे खोटे नाटे आरोप, खोटं षडयंत्र रचायचं, त्या ठिकाणी स्वतःचेच कार्यकर्ते पाठवले, त्यांच्या हातामध्ये पैसे दाखवले, त्याचा व्हिडिओ काढला.
हम्म हम्म
हा कायदा हातात घेण्याचा आणि वातावरण खराब करण्याचे उद्योग आहेत. कारण पराभव समोर दिसत असल्यामुळे उद्या मतदान कमी व्हावं याच्याकरता असे फेक व्हिडिओ हे तयार करतायत. अशाने महाराष्ट्राची असेल किंवा नालासोपाऱ्याची जनता असेल ही फसणार नाहीये. विनोद तावडे अखिल भारतीय सरचिटणीस आहेत, गेले पंचवीस वर्षाहून जास्ती काळ ते राजकारणात आहेत. ते पाच वर्ष महाराष्ट्राचे मंत्री राहिले, विरोधी पक्षनेते होते. अशी व्यक्ती काय असे उद्योग करू शकते का? अहो, साधं शाळकरी मुलाला समजेल असं आहे. आता विनोद तावडे तिकडे पोहोचले तर यांनीच आपली लोकं पाठवली आणि व्हिडिओ काढणं तर किती सोपं आहे, मोबाईल काढायचा आणि व्हिडिओ काढायचा, त्याला काय लागतंय? स्वतःच्याच हातात स्वतःच्याच लोकांचे पैसे दाखवायचे. आणि त्याच्यामुळे हे वातावरण बिघडवण्याचे उद्योग आहेत आणि त्याच्यामुळे मतदान कमी कसं होईल असा प्रयत्न बहुजन विकास आघाडीचे लोक करतायत. पण लोक याला भीक घालणार नाहीत, लोक घाबरणार नाहीत आणि लोक प्रचंड मतदान त्या ठिकाणी उद्या करतील आणि त्या ठिकाणचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे आमचे उमेदवार राजन नाईक हे प्रचंड बहुमताने निवडून येतील.
अतुलजी, तुम्ही सांगताय की हे सगळे बवियाचेच कार्यकर्ते आहेत, हातामध्ये पैसे घेऊन आलेत, मात्र विनोद तावडेंनी हितेंद्र ठाकूर यांना फोन केल्याचं स्वतः ठाकूर सांगतायत आणि विनोद तावडेंनी ठाकूर यांना असं म्हटलंय की मी इथे अडकून पडलोय, मला वाचवा, मी परत अशी चूक करणार नाही.
हे कोणी सांगितलं असं?
हितेंद्र ठाकूर यांनी स्वतः सांगितलं आहे.
अहो तुम्ही अहो म्हणजे उंदराला मांजराची साक्ष आहे, याला काय अर्थ आहे?
हम्म
त्यांनीच व्हिडिओ बनवला, त्यांचेच नेते काय म्हणतायत हे तुम्ही सांगताय.
निश्चितच हितेंद्रजी यांनी हम्म
आणि हितेंद्र ठाकूरांनी आता कायदा सुव्यवस्थेवर बोलावं म्हणजे मोठा जोकच आहे.
हम्म
आणि त्याच्यामुळे हे केवळ आणि केवळ वातावरण बिघडवणं आणि त्या माध्यमातून उद्या मतदान कमी कसं होईल हा प्रयत्न त्यांचा चाललाय, पण असं काही होणार नाही.
हम्म
मतदान भरपूर होईल आणि लोक प्रचंड बहुमताने आम्हाला निवडून देतील.
निश्चितच अतुलजी, तुमची प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचली आहे. खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.